मराठा आरक्षणासंबंधी क्रांती चौक परिसरात मागील तेरा दिवसांपासून राजश्री उंबरे पाटील आमरण उपोषणास बसलेले आहेत. आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी मराठा समाजातील सर्व शिक्षित डॉक्टर, वकील यांच्यासह अनेक उच्चशिक्षित नागरिकांनाही मराठा आरक्षणाच्या लढ्यात साथ देण्याचे आवाहन केले आहे. सतरा सप्टेंबरपर्यंत सरकारला अल्टिमेटम देण्यात आला असून जर ही मागणी मान्य झाली नाही तर अठरा सप्टेंबरची सकाळ मी पाहणार नाही, असे उमरे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून घोषित केले आहे.
एसचं जे आरक्षण होतं ते पूर्ववत लागू करण्यात यावे. शेतकरी, कामगार, मजूर यांचे जे मुलं आहेत त्यांचं शिक्षण मोफत करण्यात यावे. या मागण्यांबाबत चालू असताना काल आमचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटायला गेलेलं होतं. मुख्यमंत्री साहेबांशी त्यांची तब्बल एक तास मराठवाड्यातील जे प्रवीण नागरे दादा इत्यादी लोक गेलेली होती आणि मराठवाड्यातील मराठा आरक्षणासंदर्भातील जी कायदेविषयक घटनात्मक ज्या बाबी आहेत त्याबद्दल चर्चा करण्यासाठी उद्या मुख्यमंत्र्यांकडून दीपक सन्माननीय दीपक केसरकर साहेब व माननीय श्री अब्दुल सत्तार साहेब आमच्या उपोषणस्थळी येणार आहेत आणि शिष्टमंडळासोबत जी चर्चा झाली याबद्दल सखोल माहिती आमचे प्रवीण दादा तुम्हाला देतीलच. त्याचबरोबर माझं संपूर्ण मराठवाड्यातील मराठा बांधवांना, डॉक्टर असतील, वकील असतील, इंजिनियर्स असतील, मराठवाड्याचे मराठा आरक्षणाचे अभ्यासक असतील, या सर्वांना मी या प्रेसच्या माध्यमातून आवाहन करते की त्यांनी या लढ्यासाठी मला पाठिंबा देण्यासाठी, पाठबळ वाढवण्यासाठी मला एक साथ द्यावी. त्याचबरोबर ज्या काही माझ्याविषयीच्या अफवा पसरवल्या जातात सोशल मीडियाच्या माध्यमातून, मी माझ्या त्या मराठवाड्यातील माझ्या सर्व बांधवांना एकच विनंती करू इच्छिते की विश्वासार्हता, नेतृत्व या विषयावर मी एकच भाष्य करेल. माझं वैयक्तिक आयुष्य यापेक्षा मराठवाड्यातील मराठा आरक्षण हे महत्त्वाचं आहे आणि मी सतरा सप्टेंबरचा अल्टिमेटम दिलेला आहे, त्यामुळे सतरा सप्टेंबरपर्यंत मी मराठवाड्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय मागे हटणार नाही. तोपर्यंत सर्वांनी मला साथ द्यावी.
तुमची काही फोनवर बोलणं बोलणं वगैरे झालंय मुख्यमंत्र्यांशी किंवा संपर्क साधलाय तुम्ही किंवा त्यांनी तुमच्याशी?
आमच्या शिष्टमंडळाशी त्यांनी चर्चा केलेली आहे. त्या संदर्भात आमच्या शिष्टमंडळातील प्रवीणदादा तुमच्याशी चर्चा करतील.
पण तुम्ही संपर्क.